navrimilehitlerla या मालिकेच्या एक तारखेच्या भागात आपण पाहणार आहोत की लीला तिच्या माहेरी येते. कालिंदी खुश होते आणि लीलाला म्हणते, चांगलं काम केलंस तू, यश श्वेताचा साखरपुडा मोडला. एकटीच आलीस का? तुझ्यामुळे साखरपुडा मोडला म्हणून त्रास देतात का जहागीरदार, म्हणून आलीस का एकटी? काय झालंय? मुलींनी माहेरी यावं पाहुण्यांसारखं. त्यावर लीला सांगते, रेवूला बरं नाही ना म्हणून आले. कालिंदी मात्र लीलावर चिडचिड करते. बाबा लीलाला कारण विचारतात, पण लीला बाबांना सर्व ठीक असल्याचं सांगते. तितक्यात एजंटचा फोनवरून आजी लीलाला फोन करतात. आजी लीलाला बोलतात, तुझी चूक नसताना तुला घराबाहेर जावं लागलं, खूप वाईट वाटलं मला. दुर्गाचा राग शांत झाल्यावर बोलीन मी तिच्याशी, सांभाळून राहा. अभिरामशी बोलतेस का? त्याला देऊ का? थांब, अभिरामला फोन देते. आजी एजेला फोन देतात. एजे लीलाला पोचलीस का असे विचारतो. त्याला लीलाशी काय बोलावं हे समजत नसतं, कारण लीला सतत बडबड करत असते. त्यामुळे एजेंना वाटतं नेहमी बडबड करते, आता का अशी बोलते ही, असं का वागते ही. त्यामुळे एजे गुड नाईट बोलतो. त्यामुळे लीला लगेच फोन कट करते. आजी एजेला म्हणत असतात, तू काय करायचं ठरवलं, यातून काहीतरी मार्ग काढावा लागेल. तितक्यात एजेंना विश्वाचा फोन येतो, कारण एजेने विश्वाला लीलाची काळजी घ्यायला लीलाकडे जाण्यासाठी सांगितलेलं असतं. हे ऐकून आजींना खूप बरं वाटतं, कारण एजेला लीलाची काळजी वाटत असते. इथे सरू दुर्गाची दृष्ट काढते. दुर्गा बोलत असते, लीलाला आता ह्या घरात मी येऊ देणार नाही. इथे विश्वा लीलाच्या माहेरी पोचतो. विश्वा कालिंदीला सांगतो, एजे सरांनी मला लीला वहिनीची काळजी घ्यायला पाठवले, मी इथे राहणार आहे. कालिंदीला मात्र काही समजत नसतं. तिला वाटत असतं नक्कीच काहीतरी झालंय, पण बाबा सांगतात तसं असतं तर मग एजेने लीलाला फोन का केला असता. इथे लीला विश्वाला विचारते, खरं सांगा तुम्ही इथे का आलात? त्यावर विश्वा सांगतो, एजे सरांना काळजी वाटते तुमची म्हणून त्यांनी मला पाठवले. ते तुम्हाला मिस करतात, त्यांना तुमची सवय झाले. हे ऐकून लीलाला खूप आनंद होतो. विश्वा सकाळी लीलाला विश्वा लीलाची पूर्णपणे काळजी घेत असतो. हे बघून रेवूला खूप हसू येत असतं. सकाळी विश्वा लीलाला झोपेतून उठवतो आणि लीलाला चहा घेऊन येतो. विश्वाला एजंटचा फोन येतो. विश्वाकडे एजे लीलाची विचारपूस करत असतो, ती काय करते, उठली का, चहा पिला का? लीलासमोर विश्वा हे सर्व बोलतो. हे ऐकून एजे फोन कट करतो. लीला विश्वाला विचारते, एजे खरंच मला मिस करतात का? लीलाला हा विचारच करून खूप बरं वाटत असतं. असेच रोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.